राहुरी तालुक्यासाठी वरदान असणारे निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्याचे निंभेरे कानडगाव येथे जलपूजन माजी मंत्री शिवाजी कर्डिले आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पत्नी रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा धनश्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नागरिकांनी शिवाजी कर्डिले आणि सौ विखे यांचा सत्कार केला. निळवंडे पाणी आल्यानं लोकांमध्ये मोठा जल्लोषही यावेळी पाहायला मिळालाय. जलपूजनानंतर कानडगाव येथे शिवाजी कर्डिले आणि धनश्री विखे यांच्या प्रमुख उपस्थितीत सभा पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी माजी तालुका अध्यक्ष नानासाहेब गागरे होते. भाजपचे तालुका अध्यक्ष सुरेश बानकर, जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, शहराध्यक्ष भैयासाहेब शेळके, युवा शहराध्यक्ष अक्षय तनपुरे, कारखाना संचालक रवींद्र म्हसे, मधुकर गागरे, कनगरचे सरपंच सर्जेराव घाडगे, माजी सभापती भीमराज हार्दे हे व्यासपीठावर उपस्थित होते. तर यावेळी नानासाहेब गागरे, गणेश नेहे यांची भाषणं झाली. प्रमुख पाहुण्या म्हणून बोलताना धनश्री विखे म्हणाल्या की शेतकऱ्यांच्या डोळ्यात आज आनंद पाहायला मिळाला याचं समाधान वाटतंय.
मी फार छोटी पडते या सुंदरशा एवढ्या महत्त्वाच्या दिवसासाठी, कारण शेतकऱ्यांसाठी हा जो दिवस आहे हा खरंच जसं साहेबांनी सांगितलं की 22 तारखेला श्रीरामाचं जसं स्वागत केलं आणि तसा जो आनंद होता तो खरंच आज हे पाणी बघून तुम्हाला त्या पाण्याचं स्वागत जसं केलं तर तो आनंद तुमच्या डोळ्यामध्ये खरंच आज दिसत आहे. दोन पिढ्या जवळपास झाल्या आहेत वाट पाहत पाहत आणि आज ते स्वप्न खरं झालेलं आहे. खरं तर याचा श्रेय भारतीय जनता पार्टी, आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना खरं दिलं पाहिजे की त्यांनी त्यांनी कुठेतरी हे मनावर घेतलं आणि याचा पाठपुरावा आपले पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील असतील, सुजयदादा असतील आणि कर्डिले साहेब यांच्या संगतीने हे आज स्वप्न आपल्याला पूर्ण होताना आज बघायला मिळालेलं आहे. आणि खरं तर सगळ्यात जास्त, सगळ्यात मोठं श्रेय, सगळ्यात जास्त पाठपुरावा खरं तर आपले जे दोन पिढी ज्या होऊन गेल्यात त्यांनी कागदपत्र गोळा केलेत, कंटिन्यू मीटिंग घेतल्यात, कंटिन्यू याला भेट त्याला भेट, जसं साहेबांनी सांगितलं की आम्ही यांना भेटायचो त्यांना भेटायचो, त्यांनी खरं पाठपुरावा केला आणि आज खरं आपल्याला हा दिवस बघायला मिळालेला आहे. खरं तर त्यांचं मनापासून धन्यवाद करते मी की आमच्या पुढच्या पिढीसाठी तुम्ही खूप सुंदर त्यांना भविष्य दाखवलेलं आहे. आज हा जो दिवस आहे हा आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे आणि नक्कीच मला खात्री आहे की याच्यामधलं जे पाणी आहे ते आपल्या शेतकऱ्यांना इथल्या, जसं दादांनी सांगितलं की आमच्या घरच्या, आम्हाला आता आमच्या घरच्या मुलांचे लग्न होतील आणि हे खरंच कौतुकाची गोष्ट आहे. खरंच मुली देत नाहीत जिथं पाण्याची अडचण असते आणि आता ह्या गावच्या सगळ्या अडचणी नक्कीच लवकरात लवकर दूर होतील आणि मी ह्या गावच्या सगळ्या लोकांना त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते.
तर यावेळी बोलताना शिवाजी कर्डिले म्हणाले की तनपुरे फक्त फ्लेक्स लावून श्रेय घेण्याचं काम करतात असं सांगतानाच 53 वर्षांपासून प्रतीक्षा असलेल्या निळवंडे धरणाचं पाणी आज शेतकऱ्यांना पाहायला मिळालं, हा आयुष्यातील सुवर्णक्षण असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
कालव्याच्या संदर्भात आज पाणी मिळतंय लोकांना, काय भावना आहे आपल्या?
निळवंडे धरणाचं कालवाचं पाणी राहुरी तालुक्याला मिळण्यासाठी मला असं वाटतं गेली 50 वर्षापासून आपला हा शेतकरी वाट पाहत होता, परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी निळवंडे धरणाचा पाण्याचा लोकार्पण सोहळा आयोजित केला आणि मग त्यानंतर आपला जो काही उजवा कालवा आपल्याला काही कामं पेंडिंग होते, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलाच्या हस्ते आपण 22 जानेवारी, कारण 22 जानेवारीचा दिवस जर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासात लिहिण्यासारखा दिवस होता, त्याचं कारणही आपल्याला माहिती होतं का गेली अनेक 500 वर्षापासून अयोध्येमध्ये रामाचं मंदिर व्हावं असं सगळ्यांचं स्वप्न होतं आणि ती स्वप्न साकार करण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते 22 तारखेला आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्याच दिवसाचा आपण औचित्य साधून आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलाच्या हस्ते उजव्या कालव्याचं पाणी सोडलं. परंतु मधल्या पिरियडमध्ये काही थोडासा काय कॅनलचा चढ उतार होता, काही दिवस थांबावं लागलं, परंतु 1 तारखेला पाणी सोडलं आणि आज मात्र आपल्याला सगळ्याला खरं वास्तविक पाहता पाणी पाहायला मिळण्याचं काम होतं आहे. याचं सगळं श्रेय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, खासदार सुजयदादा असतील किंवा आपल्या जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, अजितदादा आणि विशेष करून आपल्या सर्व शेतकऱ्याच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि लवकरात लवकर या 23 गावाला पाणी मिळेल एवढे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र मी प्रार्थना करतो. आणि ही जी काय आपण पाण्याचा जी काय सोडण्याचा कार्यक्रम झाला, कोणी काही जरी स्वप्न पाहत असेल, काही जरी सांगत असतील तर मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीच्याच देशाच्या आणि राज्याच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये मला असं वाटतं पूर्णत्वाला येणार आलं. आणि मग त्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शहा साहेब असतील, नड्डा साहेब असतील आणि आपल्या देशाचे मंत्री नितीनजी गडकरी साहेब असतील, यांच्या मोठ्या सहकार्याने योगदानाने मला असं वाटतं ही पाणी मिळण्याचं काम झालं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील आणि आपल्या दक्षिण भागाचे लोकप्रिय खासदार ते सुजयदादा असतील, यांच्या संख्या प्रयत्नातून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आज आपण राहुरी तालुक्याचा सुजलम सुफलम झाला. पहिली दिवाळी आपण नेहमीप्रमाणे साजरी करतो, दुसरी दिवाळी आपण रामाचा ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठा झाली ती साजरी झाली आणि आज आपल्याला सगळ्याला पाणी मिळालं. ती दिवाळी खरं वास्तविक पाहता आमच्या उपस्थितीमध्ये मग धनश्रीताई आणि मी असेल आमच्या उपस्थितीमध्ये आज आपण पाणीपूजन करून ही एक भव्य दिव्य दीपावली साजरी करण्याचं काम केलंय. म्हणून आज आपल्याला सगळ्याला मनापासून आभार मानतो, मनापासून शुभेच्छा देतो आणि लवकरात लवकर जे उर्वरित राहिलेलं काम आहे ती पूर्ण आपल्याला यावं एवढेच रामचरणी मी प्रार्थना करतो. धनश्रीताई आपल्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्यात, त्यांना सुद्धा आपल्या तालुक्याच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि थांबतो.
भेट. या कार्यक्रमासाठी लाभक्षेत्रातील शेतकरी सोपान गागरे, संदीप घाडगे, शांताराम सिनारे, उमेश शेळके, अण्णासाहेब बलमे, बाबासाहेब गाढे, गणेश ओहोळ, मारुती नालकर, किरण कोळसे, संदीप गीते, डॉक्टर बापूसाहेब मुसमाडे, नामदेव कांबळे, सुभाष अंत्रे, विशाल लोंढे, कार्यकारी अभियंता प्रदीप हापसे, उपअभियंता प्रमोद माने, नाना महाराज गागरे, ज्येष्ठ नागरिक गोपीनाथ गागरे, अण्णा महाराज गागरे, विष्णू सिनारे, मनोहर महाराज सिनारे, बाळकृष्ण हरदे, सरपंच निशाताई गागरे आदींसह लाभधारक शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.